नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आपण गांधीग्राममध्ये श्री सुरेशभाऊ काठोळे यांच्या शेतामध्ये, नमस्कार, यांच्या शेतामध्ये महाकाल कपाशी वाण पाहून राहिलो. प्रथम त्यांनी मशागत काय केली, खत आणि फवारणी याबद्दल त्याचं माहिती घेऊ आपण. सुरेश भाऊ, तर तुम्ही आता याचा फवारण्या किती झाल्या याच्यावर?
याच्या चार फवारणी.
चार फवारणी झाले. खतं किती झाले?
खत तीन झाले.
खतं तीन झाले. बरं, तर आता तुम्ही मागच्या वर्षी महाकाल लावला होता.
हो.
मागच्या वर्षी किती उत्पन्न आलं तुम्हाला?
एकरी 16 उत्पन्न.
एकरी 16 आलं. या वर्षी आता शेतकरी बंधू आपल्या समोर आहे, यांना निश्चितच 9-10 क्विंटलचा वेचा निघणार आहे, कारण कापूस वजनदार आहे. आणि बघा आता बोंड जवळपास जवळपास 60 ते 90 बोंड आहेत कपाशीला. बरं, आता तुम्हाला वाटतं काय येईल का यावर्षी तुम्हाला उत्पन्न?
18 ते 20 यायला पाहिजे भाऊ.
बिलकुल अगदी बरोबर आहे, 18 ते 20 निश्चित.
100%.
हा.
विचार त्याले, मी काय सांगितलं तर 20 क्विंटल कापूस होते 1.5
हो.
हा, 18 कम हा.
एकर म्हटलं की नाही?
बरोबर, अगदी अगदी.
सकाळची गोष्ट.
हो, सकाळ तुम्ही आल्याबरोबर तुम्ही शब्दाला पाहिल्याबरोबर सांगतो म्हणा.
मी काही शेतकरी नाही आहे बरं.
हे बघा किती बोंड आहेत त्याला, आपण मोजले मगाशी, त्याला जवळपास 70 बोंड आहे. आणि 70 बोंड म्हणजे बा 35 बोंड म्हणजे 10 क्विंटल आणि 35 म्हणजे जवळपास, म्हणूनच आपण अंदाज हा वरतून आला की सुरेश भाऊला निश्चित 18-20 क्विंटल कापूस होणार आहे. तर मागच्या वर्षीपासून ते लावून राहिले. बरं शेतकरी बंधूंनो, आपण आता सर्व इथं आलो आहे. काय आपलं नाव पूर्ण?
दिगंबर आवारे.
अवारे भाऊ, निंबोरा. आपलं?
धनंजय गावंडे, निंबोरा.
निंबोरा. चला चला, आपलं नाव भाऊ?
अजय हलवणे.
हलवणे, सांगवी बाजार.
हा, सांगवी बाजार.
चला धन्यवाद. सांगवी बाजारी, सांगवी बाजार.
सागर वानखडे, सांगवी बाजार.
आपण
मनीष डोरे, गांधी.
गांधी.
गांधीग्राम.
करण ढवळे.
करण भाऊ ढवळे हे हिंगण्याहून आले. चला, जवळपास 4-5 गावचे लोक आहेत. आणि आपलं भाऊ नाव?
भगवान भाऊ माजरे.
भगवान माजरे.
भगवान भाऊ माजरे, गांधीग्राम.
ये पहिली गोष्ट आहे, व्हिडिओ मध्ये हे झाड घ्या,
गांधी.
बिलकुल बिलकुल, सर्व झाडं येतील.
गुळापासून सगळं.
हो हो, पहा त्याचा म्हणजे पहा इथं आले तेव्हापासून.
मी काय शेतकरी नाही बरं, एक वर्षाचं शेत माझं.
हो हो, बरं बरं बरं. आता पहा महत्वाचं, आपण सर्व आधी इथं जमलो कशासाठी की महाकाल वाण चांगला आहे, याच्यापासून उत्पन्न कसं जास्तीत जास्त 15-20 क्विंटल सरासरी घेता येईल.
शेतकरी आहे.
महागाई वाढली आहे, प्रत्येक वर्षाला महागाई वाढून राहिली, वेचणी खर्च वाढून राहिला. म्हणून शेतकरी बंधूंनो, सर्वात महत्वाचं आता आपण बोलू की याचं 15 ते 20 क्विंटल उत्पन्न कसं घेता येईल महाकालपासून. जवळपास उगवा, आगर, केवळी या परिसरात मागच्या वर्षीपासून 2 वर्षापासून खूप काही महाकाल लागून राहिला. तर शेतकरी बंधूंनो, वाण दणकट आहे, वजन 6 ते 8 ग्राम आहे, 2 बोटातलं अंतर कमी आहे, उंच वाढते हा 6-7 पर्यंत उंच वाढते. इथं शेडाकट करेल आहे, नाही तर आमच्या सर्व असं 33 ते 34 घट आहे याचा. बरं, आता आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे पेरणी. आता पेरणी याचं पहा, भारी शेती असेल तर साधारणतः 4 फूट अंतर ठेवा, 4 बाय 1. हलकी शेती असेल तर 3-3.5 फूट 2 लाईनमधलं आणि 2 झाडामधलं साधारणतः एका फुटामध्ये 2-3 झाडं येऊ द्या, असं हे याचं अंतर झालं. आता महत्त्वाचं आहे खत. खत लय महत्त्वाचं आहे, कारण बघा हा वाण अर्ली आहे, लवकर येणार आहे. तुम्ही जर याचं पोळ्या झाल्यानंतर शेंडा कट केला तर हा दसऱ्याला तुम्हाला वेचा देते आणि खरा जो उत्पन्न आहे ते दसरा ते दिवाळी दरम्यान 2-3 वेचे झाले तरच तुम्हाला उत्पन्न चांगलं येऊ शकते. थंडी पडल्यावर म्हणजे दिवाळीनंतर जनरली कापूस डॅमेज होते, चिकटावा येते, पांढरी माशी येते, नंतर बोंडअळी येते, ह्या काही सर्व गोष्टी आहेत दिवाळीनंतर. म्हणजे साधारणतः आपला दसऱ्याचा जो कालावधी आहे पोळा ते दसरा या दरम्यान आपल्याला साधारणतः 50 ते 70-80 बोंड पक्के व्हायला पाहिजे. यासाठी काय करायचं, तुम्ही साधारणतः बघा ह्युमिक ॲसिड आणि 12 100 हे काही फार म्हणजे स्वस्त आहे. हे तुम्ही 2 स्प्रे दाट करा, म्हणजे गुळातही जाऊ द्या आणि वरही स्प्रे करा. 100 ग्राम ह्युमिक ॲसिड, 100 ग्राम 12 100. हा झाला महत्त्वाचा एक विषय. दुसरं खतं. आता खतं कसं आहे, पहिले 2 DAP कोशिश करा, नाही ते 1 DAP द्या, नंतर 10-26 द्या, नंतर पोटॅश आणि असे पोटॅश आणि मायक्रोटन असे 3 डोस द्या. हे झाले खताचं थोडक्यात हे विवरण.
बरोबर आहे, बरोबर.
आणि हे जर तुम्ही केलं निश्चित तुम्हाला 60 ते 80 बोंड लागतात आणि याचे तुम्हाला सांगितलं 35 बोंड म्हणजे 10 क्विंटल, म्हणजे तुम्हाला 15 ते 20 क्विंटल कापूस भेटायला पाहिजे. आणि आपण जे आज 10-10 क्विंटल घेऊनच राहिलो, सरासरी घेऊन राहिलो, त्यात माहिती घ्यायची काम नाही.
हो, 10 मिनिट सरासरी चालू.
परंतु आपलं माहिती आहे खर्च खूप वाढले आहे, महागाई वाढून राहिली आणि अशा परिस्थितीमध्ये महाकाल तुम्हाला निश्चितच उत्पन्न, जसं आता सुरेश भाऊला मागच्या वर्षी 16 झालं, या वर्षी त्यांना माहित आहे 20 होऊन राहिलं, असं हे उत्पन्न वाढायला पाहिजे आणि 15-20 क्विंटल सरासरी उत्पन्न यायला पाहिजे. हे का आवार आहे भाऊ? बरोबर. परिस्थिती अशी आहे. आणि इथं पहा आता तुम्ही अवलोकन केलं आहे, वजनदार कापूस आहे, वेचायला चांगला आहे. सुरेश भाऊ काय बाया तर म्हणतात याला कधीच वेचलो बाबा, बायांना माहित आहे खूपच जोरदार आहे कापूस वेचायला.
हो,
तर असं एकंदर परिस्थिती आहे.
वजन नाही त्याच्यात.
तर एक हा का वाण असा आहे, एक वेळा शेतकरी लावते तर पुन्हा पुन्हा लावते. आमच्या उभ्यामध्ये तर खूप वाढणार आहे पुढल्या वर्षी, आगरमध्ये वाढलाय, केळीवेळीमध्ये वाढलाय आणि अजून महादेवा एक वाण आहे. महादेवा अरे भाऊ याच्यापेक्षा 2 ग्राम 1.5 ग्राम मोठा बोंड आहे महादेवाचं. महादेवा म्हणजे बिलकुल तुम्हाला महादेवाही आवडेल, महाकालही आवडेल, असे 2 नाव आहेत आणि नावासारख्या काम आहे आणि कामासारखं वजन दमदार असे वाण आहेत हे महादेवा आणि महाकाल. चला धन्यवाद, तुम्ही हा वेळ दिला महत्वाचा. सुरेश भाऊ विश्वासानं हा वाण लावून राहिले आणि या आपल्या परिसरातील सर्व शेतकरी बंधूंना वेळ दिल्यामुळे कंपनीच्या वतीने excellent seeds private limited Gujarat आभार व्यक्त करतो. चला धन्यवाद. आणि चला मित्रमंडळी सांगा, नातेवाईकांना सांगा, व्हिडिओ राहणारा हा व्हिडिओ एवढ्यासाठी आहे की बा आपण वेळ कमी आहे सर्वांकडे, सर्व लोक इथं बोलवू शकत नाही. हा व्हिडिओ सर्व काम करेल की महाकाल लावायचा आहे आणि उत्पन्न कसं 15-20 क्विंटल घ्यायचं आहे. चला धन्यवाद शेतकरी बंधूंनो.
फक्त तर भावाचं काय?